नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, नेहमीच मी नवरी मुलीसाठी किंवा घरच्यांसाठी शॉपिंग करत असते किंवा तुम्हाला व्हिडिओ दाखवत असते, पण नवरदेवाचं काय? खूप लोकांनी कमेंट करून सांगितलं की आमच्या घरात लग्न आहे, माझ्या मुलासाठी मला sherwani किंवा आता जोधपुरी बघायचंय, स्वस्त दरात कुठे मिळेल, कस्टमायझेशन कुठे करून मिळेल, साईज मध्ये मिळेल की नाही. बापरे, एवढे प्रश्न होते. या सगळ्या प्रश्नांची उत्तरच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत Manpasand designer ethnic mens wear या स्टोअरमध्ये. हा स्टोअर आहे शॉप नंबर पाच, Dharod terrace, doctor Babasaheb Ambedkar road, Dadar Hindmata east मध्ये. हा कम्प्लीट Address आहे. आणि महत्वाचा लँडमार्क म्हणजे हा जो रोड तुम्ही पाहताय हा दादर टीटीला स्ट्रेट जातो, पण ह्याच्या अपोजिटला दादर हिंदमाता सिनेमा आहे, म्हणजे हिंदमाता गोल्ड सिनेमा आहे. त्याच्याच अपोजिटला ब्रिज आहे. तुम्ही जो ब्रिज बघताय त्याच्या ब्रिजच्या खालतीच तुम्हाला रोड क्रॉस करायचा आहे. समोर आहे दादर हिंदमाता गोल्ड सिनेमा, ते रोड क्रॉस करा, अपोजिट अपोजिट साईडला आला तर लगेचच तुम्हाला मनपसंतचा स्टोअर बघायला मिळणार आहे. यांच्याकडे रेग्युलर यूज साठीचे कुर्ते पण आहेत, प्लस sherwani, जोधपुरी, बरंच काही कलेक्शन बघायला मिळणार आहे. प्राइस रेंज वगैरे काय असणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. चला, जास्त वेळ वाया न घालवता मुलासाठी म्हणजेच नवरदेवाच्या शॉपिंगची खरेदी कुठून करता येणार आहे ते पाहूयात. तर आज आपण ह्यांच्याकडे काय कलेक्शन बघणार आहोत, तर नवरदेवासाठीची खास खरेदी करायची असेल तर आज त्यासाठी स्पेशल स्टोअर आपण शोधून काढलेला आहे. तुम्हाला कुर्ता आहे, त्याचसोबत तुम्हाला जोधपुरी मिळणार आहे, sherwani मिळणार आहे आणि ब्लेझर्स पण आहेत. सो व्हरायटी आपण सगळी बघून घेऊयात. दादा, काय रेंज आहे आपल्याकडे स्टार्टिंग?
स्टार्टिंग माझ्याकडे सिक्स हंड्रेड पासून येणार प्लेन मध्ये. त्याच्या हो त्याच्यानंतर तुम्हाला प्रिंटेड डिझाईन वाले पीस पाहिजे असणार तर या टाईपचे साडेआठशे पासून येणार, एट फिफ्टी पासून.
ओके, प्लेन मध्ये. बर बर
याच्यामध्ये फुल कलेक्शन भेटणार, कलर्स, डिझाईन्स,
वा, क्वालिटी छान आहे, सॉफ्ट मटेरियल आणि मस्त.
जेका टाईप डिझाईन मध्ये.
वा, खूप सुंदर कलर्स आहेत हे.
याच्या पुढची रेंज येते मग मिनी सिक्वेन्स मध्ये येणार, प्रिंटेड मध्ये हे येणार थाउजंड प्लसची रेंज मध्ये येणार.
Thousand plus. अच्छा, हा, याच्यामध्ये थ्रेड आणि सिक्वेन आहे सगळीकडे. मस्त, सही.
फुल कलेक्शन याच्यामध्ये अजून डिझाईन्स.
वा, डिजिटल प्रिंट, त्याच्यावरती थ्रेड आणि सिक्वेन, मस्त. त्यातले हे असे तुम्हाला डिझाईन ऑप्शन्स आहेत. खूप कमाल वाटते. कोणाच्याही लग्नाला वगैरे जाणार असाल तेव्हा घालून जायला उत्तम ऑप्शन आहे. लग्नानंतर घरात सत्यनारायणाची पूजा असते तेव्हा सुद्धा तुम्ही हे घालू शकता. सही. नेक्स्ट काय बघू शकतो आपण?
त्याच्यानंतर येणार जे हळदीसाठी वापरतात प्रिंटेड मध्ये कुर्ते, ते पण थाउजंड प्लसच्या रेंज मध्ये येतील याच्यामध्ये.
येलो. वा, याच्यामध्ये सायझेस काय काय असतात आपल्याकडे?
हा साईज आहे, टोटल साईज भेटणार तुम्हाला थर्टी एट पासून, तुम्हाला थर्टी फोर पासून फोर्टी एट पर्यंत साईज भेटणार आणि नसणार तुम्हाला कस्टमाइज करून भेटणार याच्यामध्ये.
बर, अच्छा, मेक टू ऑर्डर्स आहेत.
हो, मेक टू ऑर्डर बनवून मिळणार तुम्हाला याच्यामध्ये.
वा, मस्त.
कलर कॉन्सेप्ट भरपूर आहे.
हे किती, हा किती सुंदर कलर आहे, मस्त. सो हे असे कलर्स ना युजली इतर म्हणजे मुली सुद्धा या रंगाच्या साड्या नेसणं प्रेफर करतात. सो तुम्ही ट्विनिंग वगैरे करू शकता तेव्हा. मस्त.
हे पण येणार जेकार्ड सिल्क मध्ये. हे पण नवरदेव किंवा साईडवरती जे भाव असतात ते पण घालू शकतात.
हा,
कुर्ता टाईप मध्ये sherwani चा लुक दिलाय. हा कुर्ता
वा मस्त. ह्याची काय रेंज जाते?
याची येणार कमसे कम पंधराशे प्लस येणार.
पंधराशे रुपये स्टार्टिंग रेंज आहे.
येस, याच्यामध्ये पण सिक्वेन्स मध्ये ना, मिनी सिक्वेन्स मध्ये जेकार्ड डिझाईन्स
ओके, मस्त. वा, सो सिक्वेन आणि त्याचसोबत हे म्हणजे चिकनकारी मध्ये थोडं लखनवी टच देण्यात आलाय.
लखनवी
मस्त. स्लीव्ह वरती पण बघा फिनिशिंग किती सुंदर वाटते ह्याची, आणि आतून महत्वाचं ते सॉफ्ट आहे. सही.
जसे येणार मिनी सिक्वेन्स लखनवी मध्ये येणार.
लखनवीमध्ये, आणि हा लाईट वेट आहे. वा सुंदर. सो हे लाईट वेट मध्ये आहे,
याची रेंज सगळ्यांची येणार थाउजंड प्लसची रेंज येणार. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स कॉन्सेप्ट भरपूर भेटतील याच्यामध्ये पण.
Thousand plus. Okay, मस्त.
yes, आणि प्रॉपर लखनवीमध्ये सिक्वेन्स दिलेला आहे याच्यामध्ये.
हम्म, सिक्वेन आहे. हे संगीत किंवा मेहंदी याच्यासाठी यूज केलं जाऊ शकतं. खूप कमाल वाटतंय. आणि प्रत्येक जर तुम्ही लखनवीचं काम बघितलं तर थोडं हेवी, थोडंसं सुटसुटीत असे वेगवेगळे डिझाईन्स आहेत ह्याच्यात. आणि कलर्स पण सुंदर आहेत. वा मस्त. आणि अगेन ह्याची बटनची क्वालिटी वगैरे पण मस्त वाटतेय. सही.
याच्यानंतर प्रिंटेड कुर्ते येणार, डिजिटल प्रिंट मध्ये येतील.
हे डिजिटल प्रिंटेड आहेत का? बर, वा. सो हे पण बघा डिजिटल प्रिंट मध्ये. हे एरवी सुद्धा इतर फंक्शन, छोट्या मोठ्या फंक्शन्सला यूज केले जाऊ शकतात. मस्त. लेहरिया पॅटर्नचं डिजिटल प्रिंट, गुड वन. किती मस्त कलर आहे. असे खूप युनिक कलर ऑप्शन्स बघायला नाही मिळत, पण ते तुम्हाला इथे मिळतील
हे डार्क कलर मध्ये लखनवी टाईप मध्ये
विथ डिजिटल प्रिंट. अरे वा वा मस्त.
फुल फॉलिंग मटेरियल आहे.
आणि ह्याला ना दोन्ही साईडला खिसे आहेत, त्यामुळे तुमचा बऱ्यापैकी मोठा खिसा आहे. ह्याच्यामध्ये फोन आणि वॉलेट आणि चाडी चावी ती इझिली राहू शकते ह्याच्यामध्ये. मस्त. वा, हा sherwani लुक आहे पूर्ण.
हे हाय कुर्ता sherwani लुकाला कोणाला हेवी रेंज पाहिजे नसणार तर आम्ही त्याच्यात त्याच मटेरियलचा आम्ही कुर्ता लुक मध्ये केलेला आहे.
हा,
बॅक साईडला असं पॅटर्न येणार याला.
अरे वा, सही आहे हे. मस्त. काय रेंज जाते ह्याची स्टार्टिंग?
येणार थ्री थाउजंड प्लस मध्ये येणार.
थ्री थाउजंड प्लस मध्ये.
यस, आता कोणाचं बजेट नसते तर त्या हिशोबाने आम्ही रेंज बनवली आहे. sherwani चं कपड्याचं कुर्त्यामध्ये डिवाइड केलेलं आहे.
अच्छा, ओके.
सेम या टायमध्ये त्याच्यामध्ये पण हे पण डिझाईन आहे ना त्यामध्ये.
वा मस्त. आणि तुम्ही गळ्याच्या इथे बघू शकता नेक लाईन वगैरे वरती जी डिझाईन आहे ती किती क्लास वाटतेय आणि स्टिफ आहे. सो त्यामुळे बऱ्याचदा असं होतं ना की स्टिफ नसतं तर ते कॉलर खालती येतात वगैरे, असं नाही होणार याच्यामध्ये प्रॉब्लेम. मस्त.
सेम मध्ये लाईट कलर त्याच्यामध्ये सेम सगळं sherwani मटेरियल कुर्त्यामध्ये डिवाइड केलेलं आहे.
वा, पेस्टल शेड हे पण किती छान आहे.
लायलाय कलर नवीन.
आणि हे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला सिल्वरचं जर पण आहे आणि त्यासोबत सिक्वेन पण आहेत त्या त्या रंगाचे. मस्त वाटतंय ते. ग्रेट.
त्याच्यानंतर येणार jacket suit, Modi jacket suit येणार.
Jacket suit, अरे वा.
येस,
हा जो कपडा आहे हा मस्त आहे.
याच्यात तुम्हाला रेंज येणार स्टार्टिंग बावीसशे पासून येणार याच्यामध्ये.
बावीसशे पासून. अरे वा, ह्याची फिनिशिंग वगैरे छान आहे, मस्त.
हो, जसं तुम्ही याच्यामध्ये रेंज घेणार त्या हिशोबाने तीन, साडेतीन, चार, पाच, सगळे Naveen concept आहे याच्यामध्ये.
This is nice. हे किती क्लास वाटतंय, मस्त. आणि हे जॅकेट अटॅच्ड आहे की रिमुवेबल आहे?
नाही, सेपरेट सेपरेट सेपरेट. तुम्ही नंतर जॅकेट पण तुम्ही शर्टासोबत नंतर घालू शकता.
सेपरेट पण यूज करू शकतो.
इन केस कधी कुर्ता नाही घातला तर सिंगल कुर्ता तुम्ही घाला, कधी जॅकेट सूट घाला.
हा तेच. हे खरंच छान वाटतंय ना ऍक्च्युली, संगीतला वगैरे घालायला छान आहे.
आणि याच्यामध्ये लखनवी टाईपचं थ्री पीस दिलेलं आहे जॅकेट सूटमध्ये पण
ओ वाव, किती कमाल, मस्त. सो अगेन हे लखनवी टाईप मध्ये आणि ह्याच्या आतमध्ये तुम्हाला हे बघा इथे असे पद्धतीचे बटन्स आहेत ह्याच्या आतमध्ये इथे.
फुल पॅटर्न दिलेलं आहे.
छान वाटतंय हे, मस्त. खूप सुंदर कलर्स आहेत. कलर ऑप्शन्स महत्वाचं मुलांच्या आउटफिटमध्ये कमी बघायला मिळतात. सो इथे तुम्हाला बऱ्यापैकी ऑप्शन्स आहेत. सो मगाशी आपण बघितलं की ज्या रंगाचा आहे त्याच रंगाचं तुम्हाला जॅकेट पण कॉन्ट्रास्टही मिळेल ना आपल्याला.
कॉन्ट्रास्ट मिळणार कस्टमर, जसं कस्टमरला पाहिजे तसं.
बरं, वा, हा जॅकेट वाला पण मस्त वाटतोय, छान आहे ना. आणि मागूनही कम्प्लीट भरलेलं आहे जॅकेट ह्याचा, मस्त.
त्याच्यानंतर लॉंग जॅकेट सूट येणार थ्री पीस.
लॉंग जॅकेट सूट, ओ सही. हे पण सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. नवरदेव सुद्धा हे प्रेफर करतात घालणं, कारण की हे नंतर पुन्हा पुन्हा यूज केलं जाऊ शकतं अशा पद्धतीने.
हे सेपरेट आहे, आतमध्ये अटॅच नाही ते.
अच्छा, हे पण असं सेपरेट येणार.
हां, सेपरेट घालू शकता तुम्ही.
वा, हा जॅकेटचं पण हे बघा फिनिशिंग किती छान करण्यात आली आहे, मस्त. आणि ह्याचे बटन्सची क्वालिटी पण खूप कमाल वाटते, सही. त्याच्यामधले आपण पॅटर्न्स बघूयात आता.
हे सेम त्याच्यामध्ये
ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते?
याचे येणार थ्री थाउजंड प्लस येणार.
Three thousand plus.
हो,
Okay. So आपल्याकडे साईज रेंज नुसार प्राइस रेंज बदलते का?
नाही, कम से कम फॉर्टी सिक्स प्लस साईज आली तर टेन पर्सेंट एक्स्ट्रा होतात.
अच्छा, ओके. आणि जसं पॅटर्न घेणार त्या पद्धतीने प्राइस रेंज बदलणार तर.
येस, हो, पॅटर्न ठीक आहे.
बरं. वा, सुंदर, हे किती मस्त वाटतंय.
लॉंगमध्ये
आणि महत्वाचं आतमध्ये टोचणार अजिबात मटेरियल नाहीये, त्यामुळे तासन तास घालून सुद्धा इझिली वावरू शकता.
सर अस्तरवाले पीस येणार आतमधून,
मस्त. हा पण किती सुंदर, हा सध्या खूप ट्रेंडिंग कलर पैकी एक आहे. मस्त, सही.
पेस्टल कलर जास्त चालतंय. त्याच्यानंतर
बरंच मोठं कलेक्शन आहे हे, आम्ही खूप लिमिटेड दाखवतोय, पण ह्यांच्या रॅक्स मध्ये पण बरंच कलेक्शन ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून व्हरायटी बघता येणार आहे.
दुसरं या टाईपचं व्हाईट कुर्ता इंडो वेस्टर्न पाहिजे तर या बौद्धिक पद्धतीमध्ये व्हाईट वापरतात, यूज करतात.
हो हो हो,
त्याच्यामध्ये इंडो वेस्टर्न टाईपमध्ये येणार आहे.
इंडो वेस्टर्न मध्ये.
येस, त्याच्यामध्ये तुम्हाला शेड्स वगैरे भेटणार याच्यामध्ये बरेचपैकी.
वा, मस्त. आणि अगेन ह्याच्या आतमध्ये पण बघा फिनिशिंग खूप छान करण्यात आली आहे. आणि हे बटन्स आहेत ना, ह्याची स्पेस बघा तुम्ही, कारण की बऱ्याचदा काय होतं ना, उठताना बसताना मधून इथे खालतून ते दिसतं या कॅप मधून. तसं न होता हे बघा तुम्हाला प्रॉपर बटन्स देण्यात आले आहेत. सो हे बटन्स मला आवडलेले आहेत, मस्त आहेत हे.
त्याच्यामध्ये नंतर sherwani look.
वा. सो sherwani ची आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय जाते?
हे येणार फाय थाउजंड प्लस मध्ये येणार तुम्हाला.
फाईव्ह थाउजंड प्लस.
हा, आणि याच्यामध्ये तुम्ही पूर्ण सेट घेतला ना तर पुरा हा तुमचा नवरदेवाचा सेट पुरा टेन थाउजंड मध्ये येणार.
बरं, अरे वा.
हम्म फेटा, दुपट्टा, माळा, मोजडी फुल सेट याच्यामध्ये येणार.
बर, मस्त. सो हे थोडं लाईट वेट आहे, थोडं हेवी हवं असेल तर हेवी तुम्हाला इथे मिळेलच, पण ज्यांना लाईट वेट घालायचं आहे त्यांच्यासाठी असे ऑप्शन्स आहेत.
पुढच्यामध्ये सेम इंडो वेस्टर्न मध्ये पण येणार.
वा, प्रत्येकामध्ये तुम्ही डिझाईन बघा, सिक्वेन, हेवी सिक्वेन आहे ह्याच्यामध्ये, सिक्वेन्सचं काम खूप आहे.
सिक्वन्स मध्ये सिक्वन्स मध्ये दिलेला आहे. हे पण सिक्वन्स मध्ये आहे.
सही. वा. सो इथे पण तुम्ही सिक्वेन्सचं काम बघू शकता. प्रत्येक आउटफिट वरती जी डिझाईन आहे ती खूप युनिक आणि खूप वेगळी आहे. मस्त.
त्यानंतर पुढचा येतो नवाबी लुक मध्ये येतो.
नवाबी, ओ वाव, हे तर सेलिब्रिटी स्टाईल झालं कम्प्लीट. किती क्लास वाटतंय आणि याचा फील खूप मस्त आहे.
याच्यामध्ये स्टार्टिंग प्लेन मध्ये येणार फोर थाउजंड फाय हंड्रेड पासून नवाबीचा लुक येणार माझ्याकडं. हे डिझाईन मध्ये दिलेलं आहे, थोडा हेवी लुक मध्ये दिलेलं आहे याच्यामध्ये.
बर, थोडं हेवी लुक मध्ये, मस्त.
त्याच्यामधलंच आहे दुसरं कॉन्सेप्ट. हे फॅन्सी कलर मध्ये दिले नवाबी लुक.
वा,
कोणाला ब्लॅक वगैरे नाही पाहिजे असलं तर याचा फॅन्सी लुक मध्ये दिलेलं आहे.
मस्त फॅन्सी लुक आणि लाईट शेड मध्ये. आणि महत्वाचं हे बघा, तुम्हाला आतपर्यंत लाइनिंग आहे, हाताच्या इथे पण लाइनिंग आहे आणि इथे खालती पण कम्प्लीट बॉडीला पण लाइनिंग असणार आहे.
प्लस मिनी सिक्वन्स दिले मध्ये, एकदम प्लेन नाही दिलं, याच्यामध्ये मिनी सिक्वन्स दिलेले आहे.
ओ येस,
जरी नाही सिटकलेली ती, म्हणजे पूर्ण प्रॉपर लुक येतो याच्यामध्ये.
बर, वा, मस्त, सही. सो आता हे तर झालं इथलं कलेक्शन, पण जर एखाद्या नवरदेवासाठी मला जोधपुरी बघायचं असेल किंवा तर ब्लेझर बघायचं असेल रिसेप्शन लुकसाठी वगैरे, तर ते कलेक्शन मला दाखवा.
आहे ना भरपूर कलर्स दाखवतो तुम्हाला, हे दाखवतो. या टाईपच्या लग्नाचे वगैरे सूट तुम्हाला स्टार्टिंग रेंज येणार थ्री थाउजंड मध्ये, कोट, पॅन्ट आणि शर्ट.
अच्छा, कोट पॅन्ट आणि शर्ट.
याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस कलर भेटणार, ट्वेंटी फाय कलर्स. तुम्ही सांगणार त्या साईजचं बनवून भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
वा
त्याच्यानंतरची रेंज येणार ही फाय थाउजंडला येणार, कोट, पॅन्ट, शर्ट.
वा, याच्यात कलर्स ठेवलेत बघा त्यांनी.
त्याच्यामध्ये कलर्स भरपूर भेटणार तुम्हाला,
हे
म्हणजे फोर्टी फाय कलर्स येतील याच्यामध्ये.
Forty five colours.
Yes, सगळे मॅचिंग करून भेटणार तुम्हाला याच्यामध्ये, कस्टमाइज करून भेटणार कलर्स वगैरे.
वा, मस्त, त्याची क्वालिटी छान आहे.
त्याच्यानंतर टक्सिडो लुक येतो याच्यामध्ये. हे ना सिक्स थाउजंड फाय हंड्रेडला येणार, coat, pant, shirt, tie, jacket, five piece.
Okay,
त्याच्यामध्ये तुम्ही टू इन वन टाईपचा करू शकता. हे आत टाकला तुमचा कॉर्पोरेट सूट झाला
ओ सही, म्हणजे हे कॉर्पोरेटलाही यूज होईल, वेडिंगलाही यूज होईल, पार्टी वेअर.
आणि याला बाहेर काढलं तुमचा पार्टीवेअर सूट झाला तुमच्या याच्यामध्ये.
वा वा,
Six thousand five hundred, coat, pant, shirt, tie, jacket. याच्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी फाय कलर्स भेटतील याच्यामध्ये पण.
Twenty five colours. Okay,
Yes, हे टक्सिडो लुकमध्ये येणार. हे ना सिक्स थाउजंडच्या रेंजमध्ये येणार.
सिक्स थाउजंडच्या रेंजमध्ये. सही.
त्याच्यानंतर पार्टीवेअर सूट
ओ येस, याच्यावरती थोडं शिमरिश लुक आहे हे.
कॉकटेल पार्टीसाठी तुम्हाला पाहिजे असणार.
मस्त रिसेप्शन किंवा आता कॉकटेल पार्टीला वगैरे. काय रेंज मध्ये जाईल हे?
हे ना नाईन थाउजंड पर्यंत येणार. Coat, pant, shirt, tie, jacket, five piece.
Five piece, okay.
Yes, same याच्यामध्ये आपण टक्सिडो लुक प्लेन मध्ये दिलाय, पूर्ण मटेरियल वेगळं आहे याच्यामध्ये.
वा, हो, थोडं शिमर करताय ना हे.
यस, सिमर हे ना सिक्स थाउजंड फाय हंड्रेडला येणार टॉप आणि बॉटम.
नाईस.
आणि फाय पीस पाहिजे तर तुम्हाला एट थाउजंड मध्ये पडणार.
बर, ग्रेट.
याच्यामध्ये सेम डिझाईन मध्ये जेकार्ड डिझाईन मध्ये येणार.
ओ वाव, हे मोस्टली सेलिब्रिटी स्टाईल करतात अशा पद्धतीचं आहे हे. खूप क्लास वाटतंय. ह्याच्यातही कलर्स वगैरे काही मिळतील?
कलर सगळ्यांमध्ये तुम्हाला भेटणार. हे टेन थाउजंडच्या रेंजमध्ये येणार.
बर, टेन थाउजंडच्या रेंजमध्ये. ओके.
आणि स्पेशल ब्लॅक पार्टी पार्टी पाहिजे तुम्हाला, या टाईपचे कॉन्सेप्ट येतील.
हो येस. सो हे बघा, ह्याच्यावरती ना तुम्हाला अशी फुलांची पानांची डिझाईन दिसेल ह्याच्यामध्ये.
याच्या स्टार्टिंग याच्यामध्ये सिक्स थाउजंड फाय हंड्रेड पासून मिळणार. जसं तुम्ही क्वालिटी चॉईस करा त्याच्यावरती सिक्स, सेवन, eight, ten टोटली.
okay, ह्याच्यामध्ये tie वगैरे पण आहे. वा, मस्त.
त्याच्यानंतर जोधपुरी कॉन्सेप्ट होते. येणार starting four thousand rupees with pant.
Okay, four thousand with pant.
याच्यामध्ये कलर्स तुम्हाला कॉन्सेप्ट भेटणार याच्यामध्ये पण.
मस्त.
याच्यामध्ये पुढची रेंज येते ती येणार four thousand five hundred.
Four thousand five हंड्रेडची range.
Yes,
So समजा ह्याच्यामध्ये एखादी साईज, एखाद्याला हा रंग आवडलाय पण साईज नाहीये, तर मेक टू ऑर्डर करून मिळते की कसं काय?
दोन दिवसात म्हणून मिळणार, मेक टू order, एकदम फास्ट.
अरे वा, quick service.
सेम त्याच्यामधले कलर दुसरे
नाईस. कलर्स, बटन्स सगळ्याची व्हरायटी मात्र खूप आहे इकडे.
से प्रिंटेड मध्ये येणार सिक्स थाउजंड फाय हंड्रेड जोधपुरी. याच कलर सेम खाली पॅन्ट येणार प्लेन मध्ये.
बरं, सो हे सेट दाखवताय ना तुम्ही सगळे?
सेट दाखव, set set set
वा, थोडं हे वेल्वेट टच आहे याला.
eight thousand plus मध्ये येणार. यस, वेल्वेट रिंकल फ्री, एकदम सॉफ्ट क्वालिटी आहे.
मस्त, सही.
त्याच्यामध्ये वेल्वेट लुक मध्ये दुसरे येणार.
हो, थोडं हेवी मध्ये.
येस,
हा, हे बघा, हे थ्रेड वर्क आहे ह्याच्यावरती पूर्ण लखनवी मध्ये.
लखनवी टाईप मध्ये दिलेलं आहे वेल्वेट मध्ये, प्लस सिक्वेन्सचा लुक पण दिला याच्यामध्ये.
मस्त. येस, काय रेंज जाते याची?
येणार नाईन थाउजंड पण जाणार विथ पॅन्ट.
अच्छा, नाईन थाउजंड पर्यंत जाणार.
येस, त्याच्यानंतर आता हे नवीन कॉन्सेप्ट या टाईप चालू झाले ओपन जोधपुरीमध्ये. आधी नव्हते, आधी क्लोज जोधपुरी जायची, आता ओपन जोधपुरी चालू आहे या टाईपचं.
वा, बर,
हा, हे सगळं तुम्हाला कॉन्सेप्ट येणार सेवन थाउजंड प्लस मध्ये येणार थ्री पीस.
ओके,
याच्यामध्ये प्लेन मध्ये तुम्ही घेणार तर प्लेन मध्ये सिक्स थाउजंड पासून आहे आणि या डिझाईन मध्ये घेणार तर सेवन थाउजंड प्लस मध्ये येतील.
बर,
याच कलरची खाली पॅन्ट येणार.
सेम कलर मध्ये.
यस, हे आहे त्याच्यामध्ये आणखीन कॉन्सेप्ट, डिझाईन्स पॅटर्न भरपूर भेटतील याच्यावर, लाईट डार्क कलर्स.
ओके, वा, कलर क्लास आहे हा, मस्त, सही.
त्याच्यानंतर येते लॉंग sherwani थ्री पीस मध्ये, एकदम युनिक. जे आपण कॉमन घालतो क्रीम व्हाईट, त्याच्यापेक्षा काहीतरी न्यू कलेक्शन पाहिजे असणार तर
वा, काहीतरी वेगळं, मस्त. सो हा आतमध्ये त्याचा कुर्ता आहे.
शर्ट येणार त्याच्या आतमध्ये शर्ट येणार आहे
ओके, आणि त्याच्यावरती वा, सही.
ओपन इंडो टॉप.
आणि किती भरलेलं आहे. आणि महत्वाचा हात फिरवला ना तरी ते टोचत नाहीये. सिक्वेन युजली टोचतं, पण इथून हात फिरवला तुम्ही तरी ते टोचत नाही. म्हणजे क्वालिटी बघा किती प्रीमियम यूज केली आहे त्यांनी. मस्त. ह्याची काय रेंज जाते स्टार्टिंग?
हे सर टेन थाउजंड प्लस मध्ये येणार.
Ten thousand plus. Okay, वा, लव्हेंडर आणि त्याच्यामध्ये व्हाईट थ्रेड, हे पण सध्या खूप इन आहे.
yes,
आणि ह्याच्यावरचे डिझाईन्स वगैरे बघा, ह्याच्यात जरा एंडला तुम्हाला अशी वेगळी डिझाईन्स बघायला मिळतील.
हे तुम्ही सेपरेट म्हणून सिंगल घालू शकता त्याच्यामध्ये शर्ट टाईपमध्ये शॉर्ट इंडो.
अरे वा, मस्त,
हे घातलं की तुमचा थ्री पीस इंडो झाला.
सही, मस्तच आहे हे.
हे open long Indo three piece मध्ये येतील. हे सर्व सेवन थाउजंड प्लस मध्ये येतील.
वा, हे बघा,
त्याच्यामध्ये फुल कलेक्शन भेटणार तुम्हाला, कलर डिझाईन्स वगैरे व्हेरायटी भरपूर भेटणार याच्यामध्ये.
खूप मस्त, खूप एलिगंट डिझाईन आहे ही. सही.
सेम डार्क कलर मध्ये संगीतसाठी पाहिजे ओपन जॅकेट मध्ये.
हम्म. वा, हे वेल्वेटचं आहे आतमध्ये, हे आतमध्ये वेल्वेट.
खाली बॉटम सेम कलरची येणार, सेम वेल्वेटची येणार तुम्हाला.
अच्छा, वेल्वेटचीच बॉटम येणार तर.
येस.
अरे वा, मस्त. आणि हे पुढून आणि मागूनही भरलेलंच आहे, तेवढंच कम्प्लीट भरलेलं आहे मागून. मस्त,
त्यानंतर येणार लखनवी टाईप मध्ये.
सही. हे कलर्स ना अलीकडे बघायला नाही मिळत, पण बरेच सुंदर कलर ऑप्शन्स आहेत हे.
टोटल न्यू कलेक्शन आहे.
मस्त, खूप युनिक कलर्स आहेत हे.
फ्रंट बॅक पूर्ण भरलेलं आहे ना, तर पुष्कळ मध्ये फक्त फ्रंटला डिझाईन असते, बॅकला नसते.
हो, बरोबर, मस्त.
फ्रंट बॅक पूर्ण भरलेलं आहे ना याच्यामध्ये. हे पण सेम ओपन जॅकेटमध्ये.
वा, ह्याच्यामध्ये थोडे मल्टी कलर थ्रेड्स आहेत, हे पण सुंदर दिसतंय. हे खूप लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतोय मंडळी. तुम्ही स्टोअरला भेट दिली तर अजूनही बरीच व्हरायटी तुम्हाला इथे बघता येणार आहे.
दुसऱ्या टाईपचे ओमरे कलेक्शन चालू आहे पण शेडेड मध्ये ग्रीन कलर्स.
ओ येस, शेडेड मध्ये हे पण नवीन ट्रेंड आहे की वरचं तुम्हाला लाईट शेड आणि खालती म्हणजे दोन कलर्स दिसणार आहेत एकाच आउटफिट वर,
आणि हे सर्व तुमच्या लेहंग्याबरोबर मॅचिंग करून भेटणार. जे जे कलर्स वगैरे तुम्हाला पाहिजे असते त्याच्याप्रमाणे त्याप्रमाणे कलर्स कॉन्सेप्ट करून भेटणार याच्यामध्ये.
मॅचिंग करून मिळेल. अरे वा वा, मस्त.
हे पण संगीतसाठी थ्री पीस पूर्ण वेल्वेट लखनवीमध्ये दिलेलं आहे.
वा. सो हे असे आउटफिट्स मोस्टली आपण मूवीज मध्ये सेलिब्रिटीज त्यांच्या कॅरेक्टर प्ले करताना आपण पाहिलेले असतील, तसेच तुम्हाला आउटफिट्स इकडेही मिळू शकतात. सुंदर,
हे टाईपची नवरदेवासाठी लग्नासाठी sherwani पाहिजे असणार तर येणार सिक्स थाउजंड प्लस मध्ये येणार याच्यामध्ये.
वा,
याच्यामध्ये या टाईपचे कॉन्सेप्ट भेटेल.
मस्त. आणि कॉलरच्या इथे बघा हेवी वर्क आहे, छान वाटतंय हे. आणि बटन्स पण त्याच पद्धतीने हेवी वर्क करण्यात आलेत. मस्त,
सगळ्यामध्ये मल्टी कलर्स मध्ये येणार. हे सगळे लेहंग्याच्या कलर याच्यामध्ये आले तुमचे मल्टी कलर, मस्त छान दिसणार आहे पण.
वा, मस्त.
हे सर्व सिक्स थाउजंड प्लसची रेंज, एट थाउजंड टेन thousand. आणि या टाईपचं पूर्ण अजून हेवी लुक मध्ये पाहिजे असणार तर पूर्ण हे कापड असं प्लेन असं या टाईपचं असते.
ओके,
याच्यामध्ये पूर्ण हँडचं काम केलेलं आहे, पूर्ण handwork,
oh yes. So sequin आणि त्याचसोबत असं सगळं काम करून त्याला हेवी लुक देण्यात आलाय.
जरदोशी वर्क.
आणि अगेन गळ्याच्या इथे पण बघा तुम्हाला हेवी वर्क केलेलं दिसणार आहे विथ बटन्स. बटन्सही सोडलेले नाहीयेत, म्हणजे काम त्यांचं खूप क्लास आहे.
बॅक साईडला पण येणार पॅटर्न मध्ये, व्ही शेप मध्ये.
आणि कलरही खूप छान आहे. ऍक्च्युली मेहंदीच्या दिवशी वगैरे घालू शकता.
त्याच्यानंतर पॅटर्न सूट मध्ये येणार sherwani.
ओहो, हे पण बघा किती, आणि हे सगळे सिक्वेन आहेत ना, हे सगळे शिवलेले आहेत, त्यामुळे पडण्याची वगैरे भीती नाही. हे सगळं स्टिच्ड आहे.
हे सर टेन थाउजंड प्लसमध्ये येणार.
Ten thousand plus. Okay.
Colour concept पूर्ण भेटणार याच्यामध्ये तुम्हाला मॅचिंग. जसं हे भरीव लखनवीमध्ये येणार sherwani नवरदेवच्या हिशोबाने.
वा,
त्याला कोणाला भरगच्च पाहिजे असणार भरीव पूर्ण पीस.
हो,
आणि बॅक साईडला पण त्याला सेल्फ डिझाईन दिलेली आहे, एकदम प्लेन नाही दिलं त्याला बॅक साईडला पण.
अच्छा, हा हे महत्वाचं, कारण की बऱ्याचदा मागे प्लेन असतं ना. सही. काय रेंज जाते आपल्याकडे अशा याची?
हे येणार एट थाउजंड प्लसमध्ये येणार.
ओके.
तर या टाईपची पुढची येणार एक दुपट्टा फेटा सेट या टाईपचा येणार नवरदेवच्या हिशोबाने
ओ हो, म्हणजे हा पूर्ण सेटच आहे तर.
पूर्ण सेट.
मस्त, म्हणजे कुठल्याच, म्हणजे असं पण नाही.
हे येणार तुम्हाला बारा पाचशे पर्यंत येणार.
बारा पाचशे.
येस,
मस्त. तुम्हाला बाकी कुठे जायची गरज नाही, एकाच ठिकाणी तुमच्या सगळ्या वेडिंगची शॉपिंग होऊ शकते. मस्त. आणि हे वेल्वेट मध्ये आहे ना सगळं?
येस, वेल्वेटमध्ये आहे.
हो, वेल्वेट मध्ये. मस्त.
त्याच्यानंतर पुढचं कॉन्सेप्ट सेल्फ मॅचिंग येणार. व्हाईट कुर्ता, व्हाईट sherwani, दुपट्टा, फेटा.
अरे वा, फेट्याचं पण फिनिशिंग आणि सगळं खूप कमाल आहे. सो हे तुम्ही बघू शकता, मोत्यांचं वगैरे काम करून, सिक्वेन्सचं थ्रेडचं काम करून वेल्वेट वरती त्याला खूप छान पद्धतीने सजवण्यात आलंय. आणि हा शेला पण बऱ्यापैकी मोठा आहे, सो त्यामुळे हा शेला पण नवरदेव इझिली कॅरी करू शकेल. मस्त.
याच्यामध्ये राणी कलरचा लेहंगा तुमचा असला त्याच्यावर एक कॉन्सेप्ट पण छान दिसते, मस्त दिसणार एकदम पण. हे पण पुरं भरीव आहे, फुल लखनवीमध्ये दिलेलं आहे.
अरे वा, किती छान वाटतंय. आणि डिझाईन बघा किती मस्त वाटते ह्याच्यावरची, खूपच सुंदर आहे हे. आणि शेल्यावरती पण हे फिनिशिंग जे करण्यात आले लेस वगैरे लावून, आणि त्याच्यावरती अशा टिकल्या आहेत छोट्या छोट्या, सो तेही छान दिसतंय.
त्याच्यामध्ये आपण कलर चेंज करू शकतो, मरून राणी जागी मरून करू शकतो, जे तुम्हाला कस्टमरला पाहिजे असं करू शकतो आपण त्याच्यामध्ये.
अच्छा, हे आतमध्ये जे थ्रेडवर्क आहे त्याचे कलर म्हणताय?
यस, थ्रेड वर्क एक्सचेंज होऊ शकतात त्याच्यामध्ये.
अरे वा,
तर आहे ना थ्री पीस लुक मध्ये येणार. आहे टू पीस, पण त्याचा दिलेला थ्री पीस लुक दिलेला आहे त्याच्यामध्ये.
ओके, ओ ओके, मस्त. दिसताना तो थ्री पीस दिसतोय पण आहे तो टू पीस. मस्त. अगेन स्लीव्ह वगैरे पण बघा किती छान भरलेले आहेत. Green twelve thousand plus.
twelve thousand plus मध्ये येणार.
Okay.
Yes, बरोबर.
आणि मागून एकदम मिनिमल काम आहे त्याच्यावरती. मस्त.
आणि हे मल्टी कलर मध्ये पूर्ण हँडवर्क वाला पीस येणार. येणार एटीन थाउजंड प्लस येणार, अठरा हजार प्लस येणार.
अरे बापरे, जाम हेवी आहे. अठरा हजार प्लस. हो, ऑफकोर्स, कारण की हे कम्प्लीट हँडवर्क आहे.
पूर्ण हँड आहे पूर्ण,
हे जर जवळून तुम्ही बघितलं तर हे मोती, त्यानंतर सिक्वेन, हे बघा सगळं ऍक्च्युअल रिअल लावलं गेलंय. मस्त. ते सगळं स्टिच्ड आहे आणि आतमध्ये तस तेवढंच हेवी.
फ्रंट बॅक
मस्त,
पूर्ण, फ्रंट बॅक पूर्ण भरलेलं आहे. फक्त फ्रंटला भरलं असं वर्क नाही, बॅकला पण वर्क केलेलं आहे याच्यामध्ये.
भरपूर हेवी वर्क आहे.
आणि हे कुठल्या पण याच्यावर मॅचिंग जाऊ शकतो, मल्टी कलर्स आहे ना, ग्रीन, पीच, ब्लू, मरून.
हा तेच ग्रीन, हा कोणत्याही ह्याच्यावरती मॅच होऊ शकतं ते.
त्याच्यानंतर हे पण सेम थ्री पीस लुक मध्ये येणार. हे जरा नवीन कलर वेगळे काहीतरी डस्टी कलर टाईप मध्ये कलर दिलेला आहे.
हा डस्की, येस.
बाकी कॉमन कलर सगळे घालतात, क्रीम, मरून वगैरे.
वा, हो हो हो,
हा जरा कलर डिसेंट आहे, इंग्लिश कलर दिसतोय.
वा मस्त. आणि ह्याच्यावरचे डिझाईन्स पण छान दिसतात.
पूर्ण
मस्त.
दामनला भरलेलं पूर्ण वर्क
स्टोन वर्क आहे खालती, छान. मागून पण डिसेंट.
बॅकमध्ये.
अजून त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे येतील.
वा, this is also nice. खूप छान आहे. आणि हे बघा, मागून पण त्याला तेवढंच डिसेंटली डिझाईन केलं गेलंय मागच्या साईडने. हे मस्त वाटतंय छोटे छोटे बुट्टी देऊन. एलिगंट लुकसाठी परफेक्ट आहे हे.
सेम थ्री पीस मध्ये ओपन.
कलर्स मात्र तुम्ही इथे आला तर तुम्हाला अजून व्यवस्थित बघता येतील, कारण की प्रत्येक प्रत्येकाची आवड वेगळी असते आणि कलर्स प्रत्येकाला वेगवेगळे हवे असतात. सो तुम्हाला लग्नाची शॉपिंग करायची असेल तर इथे वेळेत या, म्हणजे तुम्हाला सगळं काही तुम्हाला हवं तर कस्टमाइज करून सुद्धा दिलं जाऊ शकतंय. ग्रेट. हे काय आहे?
या टाईपचं तुम्हाला अनारकली लुक पाहिजे असणार ते पण लय छान चालते माझ्याकडं. हे सिक्स थाउजंड प्लस मध्ये येणार. टॉप, बॉटम, दुपट्टा आणि फेटा.
वा, अच्छा, फेटा पण मिळेल ह्याच्यासोबत.
येस,
वा, काय सेटची प्राइस जाते ह्या?
हे सेटचे ना सेवन थाउजंड पर्यंत जाणार पूर्ण सेट.
Seven thousand plus.
हो, त्याच्यामध्ये तुम्ही माळा पण घालू शकता याच्यामध्ये, लुक तुम्हाला पाहिजे असणार तर एक्स्ट्रा.
ओके, बर, छान आहे पण क्वालिटी मस्त आहे, मस्त.
हा एक सेट झाला. याच्या त्याच्यानंतर दुसरा लुक येणार. या टाईपचं तुम्हाला पेशल लुक पाहिजे असणार तर हा पण सेट येणार पूर्ण. सेवन थाउजंड पर्यंत पूर्ण सेट येऊ शकतो तुम्हाला आपण.
वा,
याच्यामध्ये तुम्हाला वेगळे कॉन्सेप्ट भेटू शकतात. याच्या आपण कलर इकडे बदली करू शकतो. तुम्हाला कोणाला व्हाईट पाहिजे सेल्फ तर सेल्फ ठेवणार, तर साडीचा कलर लागतो इकडे मॅचिंग.
बरं, इथे मध्ये डिझाईनला का?
हो, आणि कमरपट्टा त्या हिशोबाने कलर मॅचिंग बसतो.
वा, मस्त.
हा पूर्ण पेशवाई लुक दिलेला आहे अनारकलीमध्ये.
काय रेंज जाते ह्याची?
हे सेवन थाउजंड प्लस मध्ये जाणार.
Seven thousand plus. Okay. हा एक नवीन पॅटर्न का वेगळा?
या टाईपचा बारा बंडीचा लुक दिलेला आहे. हा पूर्ण सेट तुम्हाला साडेपाच पर्यंत पडणार, फुल सेट.
वा,
त्याच्यामध्ये कलर्स तुम्ही वेगळे करू शकता, दुपट्ट्या, फेट्याचे, धोतीचे. जसे समोर नवरीची साडी असणार नऊवारी, त्या पद्धतीने आपण चेंज करू शकता तुम्ही.
हा, त्या पद्धतीने चेंज करू शकतो. बर, आणि काय रेंज मध्ये जात हे?
ते साडेपाच.
बर,
अजून बारा बंडीमध्ये दुसरे कलर्स आहे डिझाईन याच्यामध्ये. ते प्लेन होतं, हे लखनवी मध्ये दिलेलं आहे. हे जे दिले आहे डिझाईन्स, थोडं हेवी लुक दिलेलं आहे याच्यामध्ये.
हो, हे लखनवीमध्ये आहे.
हे सेवन थाउजंड प्लस मध्ये जातील.
वा, सो बघा तुम्ही, त्याच्या मगाशी आपण पिंक कलरचा फेटा, त्याचसोबत उपरणं आणि धोती बघितली.
उपरणं, धोतर.
आता ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बरेच आहेत. इकडे तुम्ही आला तर तुम्हाला अजून अंदाज बांधता येईल की त्यांच्याकडे काय नवीन मिळू शकतंय. मंडळी, नवरदेव म्हटलं तर फेटा हा खूप गरजेचा विषय ठरतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे. पगडी आणि फेट्यामध्ये तुम्हाला वेल्वेटमध्ये पण आहे आणि नॉर्मल जे साडीचं मटेरियल असतं त्याच्यापासूनही तयार केलेले आहेत. बरं, याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय जाते आपल्याकडे?
याचे स्टार्टिंग सिक्स सिक्स हंड्रेड पासून येणार फेटाची.
ओके, सिक्स हंड्रेड पासून.
हा,
बरं, आणि आता महत्वाचं की आपलं स्टोअर किती ते किती ओपन असतं?
माझं स्टोअर आता सध्या सीझन असल्यामुळे कंटिन्यू चालू आहे.
बरं,
असं मंडेला क्लोज असते. माझा टायमिंग सकाळी साडे दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत टायमिंग आहे.
ओके. आणि ऑनलाईन साठी जे आपण मगाशी म्हटलं की आपण ऑनलाईनही ऑर्डर घेतो, तर ते कशावरनं घेता तुम्ही?
हो, ऑनलाईनसाठी माझ्या दुकानाचा शॉपचा लँडलाईन नंबर आहे, त्याच्यात आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता ऑर्डर.
ग्रेट. तर मंडळी, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तिथे संपर्क तुम्ही साधू शकता. आणि महत्वाचं, आता जर इथे व्हिजिटला यायचं असेल तर कुठे यायचं? आता मी आहे दादर हिंदमाता ईस्ट मध्ये, हे लक्षात असू द्या, ईस्ट साईडला आपण आहोत.
जेव्हा तुम्ही अ, हिंदमाता गोल्ड सिनेमाकडे उभे आहात तेव्हा रोड क्रॉस करा, ब्रिज आहे ना त्याच्या खालचा जो रोड आहे तो क्रॉस करा. क्रॉस केल्यानंतर लगेचच तुम्हाला मनपसंत मेन्स वेअरचं कलेक्शनचं स्टोअर बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Collection कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much for watching.